नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NX मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अजय तेलंग आपल्या मनापासून स्वागत करतो. नोकरीच्या शोधात आहात तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अशा भरतीबाबतची अपडेट घेऊन आलोय ज्या भरतीची जाहिरात इंडियन नेव्ही म्हणजेच भारतीय नौदल यांच्या मार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. गट ब आणि गट क संवर्गातील तत्सम विविध पदांची भरती 1097 जागांसाठी या विभागामार्फत भरल्या जात आहे. या पदांसाठी 10वी पास ते 12वी पास असणारे विद्यार्थी अर्ज करू शकणार आहे. तेव्हा परमनंट नोकरीची सुवर्ण संधी असून तुम्ही जर या पदांसाठी एलिजिबल असाल तर नक्की ते प्रयत्न करू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे, त्यासाठी शेवटची तारीख 18 जुलै 2025 पर्यंत देण्यात आलेली आहे. तेव्हा दिलेल्या तारखेपर्यंत तुम्हाला या पदांसाठी अर्ज सादर करून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की कोणकोणती पदे या ठिकाणी भरल्या जात आहे, कोणत्या पदांसाठी किती जागा आहे, त्यानंतर वेतन किती असणार आहे, वयोमर्यादा काय लागणार आहे, परीक्षा पद्धत कशा प्रकारची आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अर्ज कशा प्रकारे करायचा आहे. तर संपूर्ण माहिती या भरतीबाबतची आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या NX Marathi YouTube चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या, कारण अशाच नवनवीन भरतीबाबत अपडेट रोज मी या चॅनलवर देत असतो. तेव्हा चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि काही समस्या असल्यास व्हिडिओमध्ये कमेंट करा किंवा टेलिग्राम ग्रुपवर विचारू शकता, आपल्याला नक्की प्रतिसाद मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा, Government of India, Ministry of Defence, Indian Navy यांच्या मार्फत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नॉवल सिव्हिलियन स्टाफसाठी ही रिक्रुटमेंट ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या पदासाठी निघालेली असून त्यासाठी पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर इंडियन नेव्ही या विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. डिटेल्स इन्फॉर्मेशन या जाहिरातीमध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच या ठिकाणी फॉर्म ऍक्सेप्ट होणार आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर या पदासाठी ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज सादर करायचा आहे. तर अशा प्रकारची ही जाहिरात इंडियन नेव्ही यांच्या मार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या जाहिरातीमध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी चे संपूर्ण पदे या ठिकाणी दिल्या गेलेली आहे, त्याची माहिती इथे देण्यात आलेली आहे. या पदासाठी किती वेतन आहे, टोटल जागा किती आहे, प्रत्येक पदानुसार किती जागा आहे, परीक्षा पद्धत कशा प्रकारची असणार आहे, सिलेबस काय आहे आणि शेवटची तारीख अर्ज करण्याची किती असणार आहे, याची सर्व माहिती या जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या संपूर्ण पदभरतीची माहिती आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून संपूर्ण पदभरतीची माहिती समजण्यास तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण इथे जाणार नाही. तर सुरुवातीला ग्रुप बी चे पद स्टाफ नर्स करता या ठिकाणी भरला जात आहे. 44,900 ते 1,42,400 रुपयेपर्यंतचा पे स्केल असणार आहे. टोटल एक वॅकन्सी आहे. त्यानंतर चार्जमन नवल अविशनसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. टोटल एक वॅकन्सी आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता ammunition workshop mechanic, ammunition and explosive हे चार्जमनचे पद या ठिकाणी भरल्या जात आहे. त्यासाठी टोटल 53 वॅकन्सी दिल्या गेलेल्या आहे. त्यानंतर चार्जमन इलेक्ट्रिकलसाठी 19 वॅकन्सी आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स अँड जायरोसाठी 5 वॅकन्सी आहे. त्यानंतर वेपन इलेक्ट्रॉनिक्ससाठी 5 वॅकन्सी आहे. त्यानंतर चार्जमन इन्स्ट्रुमेंटसाठी 2 वॅकन्सी दिल्या गेलेल्या आहे. त्यानंतर चार्जमन मेकॅनिकल करता 11 वॅकन्सी आहे.
चार्जमन हीट इंजिनसाठी 7 वॅकेन्सी आहे. त्यानंतर चार्जमन मेकॅनिकल सिस्टमसाठी 4 वॅकेन्सी, चार्जमन मेटलसाठी 21 वॅकेन्सी आहे. चार्जमन शिप बिल्डिंगसाठी 11 वॅकेन्सी आहे. चार्जमन मिलराईटसाठी 5 वॅकेन्सी, चार्जमन ऑक्झिलरीसाठी 3 वॅकेन्सी, त्यानंतर चार्जमन रेफ्रिजरेटर अँड एसीसाठी 4 वॅकेन्सी आहे. त्यानंतर चार्जमन मेकट्रॉनिक्ससाठी 1 वॅकेन्सी, त्यानंतर सिव्हिल वर्क चार्जमनसाठी 3 वॅकेन्सी, मशीन चार्जमनसाठी 2 vacancy, planning production and control chargeman करिता 13 वॅकेन्सी, असिस्टंट आर्टिस्ट रिटचरसाठी 2 वॅकेन्सी, अशी विविध पदे या ठिकाणी ग्रुप बी पदांसाठी देण्यात आलेली आहे. तर या पदांसाठी तुम्ही जर एलिजिबल असाल तर नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. तर ग्रुप बी च्या पदासाठी कशा प्रकारची पात्रता, वयोमर्यादा काय लागणार आहे त्याची माहिती या ठिकाणी पुढे देण्यात आलेली आहे. याआधी आपण ग्रुप सी चे पद कोणकोणती आहे, त्या पदासाठी किती वॅकेन्सी आहे याबाबतची माहिती घेऊ. तर या ठिकाणी बघा, ग्रुप सी मध्ये फार्मसिस्ट हे पहिले पद भरल्या जात आहे. 29,200 ते 92,300 रुपयापर्यंतचा पे स्केल या ठिकाणी असणार आहे. टोटल 6 वॅकेन्सी भरल्या जात आहे. त्यानंतर कॅमेरामॅनसाठी ही रिक्रुटमेंट होत आहे, 1 वॅकेन्सी आहे, 29,200 92,300चा पे स्केल आहे. त्यानंतर स्टोअर सुपरिटेंडंट करता ही पदभरती होत आहे, 8 वॅकेन्सी दिल्या गेलेल्या आहे. त्यानंतर फायर इंजिन ड्रायव्हरसाठी 21,700 ते 69,100 रुपयाचा पे स्केल आहे. टोटल 14 वॅकेन्सी दिल्या गेलेल्या आहे. त्यानंतर फायरमनसाठी 19,900 ते 63,200चा पे स्केल आहे. टोटल 90 वॅकेन्सी आहे. त्यानंतर स्टोअर कीपर करता 176 वॅकेन्सी आहे, 19,900 ते 63,200चा पे स्केल आहे. त्यानंतर मोटर ड्रायव्हर ऑर्डिनरी करिता या ठिकाणी 117 वॅकेन्सी आहे, 19,900 ते 63,200चा पे स्केल आहे. ट्रेड्समन मेट करता 207 वॅकेन्सी आहे, 18,000 ते 56,900 रुपयापर्यंतचा पे स्केल आहे. पेस्ट कंट्रोल वर्करसाठी 53 वॅकेन्सी आहे, त्याकरता वेतन जो आहे 18,000 56,900चा आहे. भंडारीकरिता 18,000 ते 56,900चा पे स्केल आहे, 1 वॅकेन्सी इथे भरल्या जात आहे. त्यानंतर लेडी हेल्थ व्हिजिटरसाठी 1 वॅकेन्सी आहे, वेतन जो आहे 18,000 56,900चा आहे. त्यानंतर मल्टीटास्किंग स्टाफ मिनिस्ट्रलसाठी या ठिकाणी बघू शकता 94 वॅकेन्सी आहे. त्यानंतर नॉन इंडस्ट्रियलसाठी वार्ड शाखा या पदासाठी मल्टीटास्किंग स्टाफमध्ये 81 वॅकेन्सी दिल्या गेलेल्या आहे. त्यानंतर ड्रेसरसाठी 2 वॅकेन्सी आहे, धोबीकरिता 4 वॅकेन्सी आहे. त्यानंतर माडीसाठी 6 वॅकेन्सी, त्यानंतर बार्बरसाठी 4 वॅकेन्सी आणि ड्राफ्ट्समन कन्स्ट्रक्शनसाठी 2 वॅकेन्सी. अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकता ग्रुप सी चे पद आणि त्या पदासाठी असणाऱ्या वॅकेन्सी आणि वेतनबाबत माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. प्रत्येक पदासाठी किती वॅकेन्सी आहे आणि वेतन किती आहे याबाबतची सविस्तर माहिती तुम्ही जाहिरातीमधून या ठिकाणी घेऊन या पदासाठी अर्ज सादर करू शकता. तर अशा प्रकारे ग्रुप बी आणि ग्रुप सी चे पद इथे भरल्या जात आहेत. तर या पदासाठी पात्रता, वयोमर्यादा, परीक्षा पद्धत, निवड प्रक्रिया कशा प्रकारची आहे याची माहिती या ठिकाणी पुढे देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा, सुरुवातीला रिझर्वेशन बाबत माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये SC, ST, OBC, EWS कॅटेगरीतील उमेदवारांकरता गव्हर्नमेंटच्या रूलनुसार या भरतीसाठी रिझर्वेशन लागू असणार आहे. त्यानंतर या पदासाठी अर्ज करण्याकरता वयाची अट काय असणार आहे, तर प्रत्येक पदासाठी वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. तर स्टाफ नर्स या पदासाठी 45 वर्षापर्यंत वयाची अट असणार आहे. त्यानंतर चार्जमन नावल अभिशनसाठी 18 ते 30 वर्ष, त्यानंतर चार्जमन अम्युनिशन वर्कशॉपसाठी 18 ते 25 वर्ष, त्यानंतर मेकॅनिक चार्जमन, त्यानंतर अम्युनिशन अँड एक्सप्लोजिव्ह चार्जमनसाठी 30 वर्षापर्यंत वयाची अट असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता चार्जमनमध्ये electrical, electronics and gyro, weapon electronics, instrument, mechanical, heat engine, mechanical system, metal, ship building, millwright, auxiliary इत्यादी पदांसाठी 18 ते 25 वर्षापर्यंत वयाची अट असणार आहे. त्यानंतर चार्जमनमध्ये mechatronics, civil works, machine planning, production and control या पदासाठी 18 ते 25 वर्षापर्यंत वयाची अट असणार आहे. त्यानंतर असिस्टंट आर्टिस्ट रेटावचरसाठी 20 ते 35, फार्मासिस्टसाठी 18 ते 27, कॅमेरामॅनसाठी 20 ते 35, स्टोअर सुपरिटेंडंटसाठी 18 ते 25, त्यानंतर फायर इंजिन ड्रायव्हर आणि फायरमनसाठी 18 ते 27 वर्ष, त्यानंतर store keeper, motor driver, tradesman mate, pest control worker, Bhandari या पदासाठी 18 ते 25 वर्षापर्यंत वयाची अट असणार आहे. लेडी हेल्थ व्हिजिटरसाठी 45 वर्षापर्यंत रिलॅक्सेबल या ठिकाणी असून 50 वर्षापर्यंत XMNS ऑफिसरसाठी या ठिकाणी वयाची अट देण्यात आलेली आहे. त्यानंतर मल्टीटास्किंग स्टाफ मिनिस्ट्रियल करता, त्यानंतर multitasking staff non industrial, ward शाखा, ड्रेसर, धोबी, माडी, बार्बर या पदासाठी 18 ते 25 वर्षापर्यंत वयाची अट असणार आहे. त्यानंतर ड्राफ्ट्समन या पदासाठी 18 ते 27 वर्षापर्यंत वयाची अट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या दिलेल्या एलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार तुम्ही जर या पदांसाठी पात्र ठरत असाल तर नक्की इथे प्रयत्न करू शकता. त्यानंतर इसेन्शियल क्वालिफिकेशन कशा प्रकारचे या ठिकाणी लागणार आहे, तर प्रत्येक पदांसाठी त्या ठिकाणी शिक्षण पात्रता देण्यात आलेली आहे. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे 10वी ते 12वीच्या शिक्षण पात्रतेवर या ठिकाणी ही पदभरती होत आहे. तर ग्रुप बी पदासाठी या ठिकाणी डिप्लोमा धारक सुद्धा उमेदवार अर्ज सादर करू शकणार आहे. त्याचसोबत पदवी असणारे उमेदवार देखील अर्ज सादर करू शकणार. प्रत्येक पदांसाठी कशा प्रकारची पात्रता आहे त्याची माहिती मी थोडक्यात या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर स्टाफ नर्ससाठी तुम्ही जर मान्यताप्राप्त मंडळातून 10वी उत्तीर्ण असाल, त्या ठिकाणी हॉस्पिटल ॲज ए नर्स म्हणून ट्रेनिंग केलेलं सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल, मेडिकलमध्ये सर्जरी, नर्सिंग किंवा मिडवायफरी यामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल किंवा तुम्हाला हिंदी आणि लोकल लँग्वेज या ठिकाणी येत असेल तर स्टाफ नर्ससाठी अर्ज सादर करू शकता. त्यानंतर चार्जमन अवलावेशनसाठी पेटी ऑफिसर आणि 7 वर्षाचा एक्सपिरियन्स असणारा उमेदवार आर्मी, नेव्ही, एअरफोर्समधला अर्ज सादर करू शकणार आहे. त्याचसोबत इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, टेलिकम्युनिकेशन, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमधील डिप्लोमा या ठिकाणी असेल तर असे उमेदवार इथे अर्ज सादर करू शकणार आहे. किंवा या ठिकाणी तुमचं 10वी झालेलं असेल, अप्रेंटिसशिप झालेलं असेल आणि 5 वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी रिलेव्हंट ट्रेडचा असेल तर तुम्ही चार्जमन नॉवल साठी अर्ज सादर करू शकता. त्यानंतर चार्जमन अम्युनिशन वर्कशॉपसाठी या ठिकाणी शिक्षण पात्रता कशा प्रकारची लागणार आहे, तर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स हे विषय घेऊन तुम्ही सायन्समधून डिग्री उत्तीर्ण असाल किंवा केमिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा तुमच्याकडे असेल तर तुम्ही चार्जमन अम्युनिशन वर्कशॉपसाठी अर्ज सादर करू शकता. त्यानंतर चार्जमन मेकॅनिक करता मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा प्रोडक्शन इंजिनिअरिंगचा डिप्लोमा तुमच्याकडे असेल, 2 वर्षाचा एक्सपिरियन्स क्वालिटी कंट्रोलचा किंवा क्वालिटी अश्युरन्सचा टेस्टिंगचा असेल तर चार्जमन मेकॅनिकसाठी अर्ज सादर करू शकता. त्यानंतर चार्जमन अम्युनिशन अँड एक्सप्लोजिव्हसाठी हे रिक्रुटमेंट होत आहे. त्यासाठी शिक्षण पात्रता बघा, या ठिकाणी केमिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज सादर करू शकता. इलेक्ट्रिकल चार्जमनसाठी शिक्षण पात्रता कशा प्रकारची लागणार आहे, तर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स हे विषय घेऊन तुम्ही सायन्समधून डिग्री उत्तीर्ण असाल किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा तुमच्याकडे असेल तर चार्जमन इलेक्ट्रिकलसाठी अर्ज सादर करू शकता. त्यानंतर चार्जमन इलेक्ट्रॉनिक्स अँड जायरोसाठी शिक्षण पात्रता या ठिकाणी बघा, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स विषय घेऊन सायन्समधून डिग्री उत्तीर्ण असाल किंवा electronics, electronics and instrumentation, electronics and communication, electronics and telecommunication इत्यादी दिलेल्या सब्जेक्टमध्ये तुम्ही डिप्लोमाधारक असाल तर चार्जमन विपन इलेक्ट्रॉनिक्ससाठी अर्ज सादर करू शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघा, चार्जमनची जी काही पद या ठिकाणी असणार आहे त्या पदासाठी तुमच्याकडे फिजिक्स, केमिस्ट्री किंवा मॅथमॅटिक्स या विषयामध्ये सायन्समधून तुम्ही डिग्री उत्तीर्ण असाल आणि दिलेल्या रिलेव्हंट फील्डमधून, ट्रेडमधून तुम्ही या ठिकाणी डिप्लोमा धारक असाल तर या चार्जमन साठी अर्ज इथे सादर करू शकता. त्यानंतर असिस्टंट आर्टिस्ट रिटॉचर या पदासाठी शिक्षण पात्रता काय लागणार आहे तर बघा, मान्यताप्राप्त मंडळातून उमेदवार हा 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा डिप्लोमा या ठिकाणी असल्यास किंवा कमर्शियल आर्टचं सर्टिफिकेट या ठिकाणी प्रिंटिंग टेक्नॉलॉजीचं, लिथोग्राफीचं किंवा लिथो आर्टवर्कचं तुमच्याकडे असेल, 2 वर्षाचं या ठिकाणी तुम्ही ट्रेनिंग त्यामधून केलेलं असेल किंवा 2 वर्षाचा एक्सपिरियन्स रिटॉचरचा असेल तर या पदासाठी अर्ज सादर करू शकता किंवा 7 वर्षाचा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स या ठिकाणी रेटॉचर या पदाचा या ठिकाणी असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही या ठिकाणी या असिस्टंट आर्टिस्ट रिटॉचरसाठी अर्ज सादर करू शकता. त्यानंतर फार्मासिस्ट या पदासाठी ही पदभरती होत आहे, तर यामध्ये शिक्षण पात्रता काय लागणार आहे तर या ठिकाणी बघू शकता, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी हे विषय घेऊन तुम्ही सायन्समधून 12वी उत्तीर्ण असाल तर या पदासाठी अर्ज सादर करू शकता. त्याचप्रमाणे फार्मसीचा डिप्लोमा तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, 2 वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी फार्मसीचा असणे आवश्यक आहे. अशा प्रकारची शिक्षण पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही फार्मसीसाठी अर्ज सादर करू शकता. त्यानंतर कॅमेरामॅनसाठी ही रिक्रुटमेंट निघालेली आहे, 10वी पास अशी शिक्षण पात्रता लागणार आहे. प्रिंटिंग टेक्नॉलॉजीचे डिप्लोमा सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, 5 वर्षाचा एक्सपिरियन्स ऑपरेटिंग प्रोसेस कॅमेराचा या ठिकाणी असणे आवश्यक आहे किंवा 10 वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी तुम्हाला कॅमेरामॅन फोटोग्राफरचा या ठिकाणी असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज सादर करू शकता. त्यानंतर स्टोअर सुपरिटेंडंट करता ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स विषय घेऊन सायन्समधून डिग्री उत्तीर्ण असाल किंवा या ठिकाणी सायन्स किंवा कॉमर्समध्ये तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल, 5 वर्षाचा एक्सपिरियन्स स्टोअर वर्कचा या ठिकाणी तुमच्याकडे असेल गव्हर्नमेंट डिपार्टमेंट किंवा पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगचा, तर तुम्ही स्टोअर सुपरिटेंडंटसाठी अर्ज सादर करू शकता. त्यानंतर फायर इंजिन ड्रायव्हरसाठी ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. 12वी पास अशी शिक्षण पात्रता लागणार आहे. मोटर व्हेकल लायसन तुमच्याकडे या ठिकाणी असणे आवश्यक आहे आणि जी काही फिजिकल स्टँडर्ड या ठिकाणी लागणार आहे ती सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता, त्या ठिकाणी हाईट 165 सेंटीमीटर असणे आवश्यक आहे, छाती जी आहे 81.5 सेंटीमीटर असणे आवश्यक आहे, वेट जो आहे तो 50 किलोग्रॅम या ठिकाणी असणे आवश्यक आहे. नंतर जी काही टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाणार आहे त्याची माहिती इथे देण्यात आलेली आहे. फिजिकल टेस्ट या ठिकाणी ड्रायव्हर या पदासाठी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे, तर तुम्ही सविस्तर माहिती जाहिरातीमधून इथे घेऊ शकता. त्यानंतर फायरमन या पदासाठी ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. शिक्षण पात्रता या ठिकाणी मान्यता प्राप्त मंडळातून तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल, ऑक्झिलरी बेसिक एलिमेंटरी फायर फायटिंगचा कोर्स तुम्ही या ठिकाणी केलेला असाल मान्यताप्राप्त संस्थेमधून तर तुम्ही या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकता. डिझायरेबल क्वालिफिकेशनमध्ये तुमच्याकडे मोटर हेवी व्हेकलचे लायसन या ठिकाणी असणे आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी शारीरिक पात्रतेमध्ये तुमची जी उंची आहे ती 165 सेंटीमीटर असणे आवश्यक आहे. छाती 81 सेंटीमीटर आणि फुगवटा 85 सेंटीमीटर आणि जे वजन आहे ते 50 किलोग्रॅम या ठिकाणी असणे आवश्यक आहे. तर या पदासाठी शारीरिक क्षमता चाचणी सुद्धा इथे घेतल्या जाणार आहे. तर त्याची माहिती तुम्ही या ठिकाणी जाहिरातीमधून घेऊ शकता. तर अशा प्रकारे या फायरमन पदासाठी शिक्षण पात्रता देण्यात आलेली आहे. त्यानंतर स्टोअर कीपरसाठी ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. शिक्षण पात्रता बघू शकता, मान्यताप्राप्त मंडळातून तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल आणि 1 वर्षाचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स स्टोअर वर्कचा या ठिकाणी असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज सादर करू शकता. त्यानंतर सिव्हिलियन मोटर ड्रायव्हर करता ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. मान्यताप्राप्त मंडळातून तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल आणि तुमच्याकडे हेवी व्हेकलचे मोटरसायकलचे लायसन असेल किंवा या ठिकाणी तुमच्याकडे एक्सपिरियन्स या ठिकाणी 1 वर्षाचा हेवी मोटरचा व्हेकलचा असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज सादर करू शकता. त्यानंतर ट्रेड्समन मेट करता ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. शिक्षण पात्रता मान्यताप्राप्त मंडळातील 10वी उत्तीर्ण असलेला उमेदवार या पदासाठी अर्ज सादर करू शकणार आहे आणि रिलेव्हंट ट्रेडमधील इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट ITI मधील सर्टिफिकेट तुमच्याकडे या ठिकाणी ट्रेड्समनचा असेल तर या पदासाठी अर्ज सादर करू शकता. त्यानंतर पेस्ट कंट्रोल वर्करसाठी रिक्रुटमेंट निघालेली आहे. किमान शिक्षण पात्रता 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि या ठिकाणी हिंदी किंवा लोकल लँग्वेज त्या उमेदवारास येणे आवश्यक आहे. त्यावर या पदासाठी तुम्ही अर्ज सादर करू शकता. त्यानंतर भंडारीकरिता या ठिकाणी शिक्षण पात्रता 10वी उत्तीर्ण, स्विमिंगचं नॉलेज असणे आवश्यक आहे आणि कुकिंगचा 1 वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी असणे आवश्यक आहे. त्यानंतर लेडी हेल्थ व्हिजिटरसाठी शिक्षण पात्रता 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकता लेडी हेल्थ व्हिजिटरसाठी तुम्ही अर्ज या ठिकाणी सादर करू शकता. त्यानंतर मल्टीटास्किंग स्टाफचे जे काही पद आहे त्यासाठी शिक्षण पात्रता बघू शकता मॅट्रिक्युलेशन म्हणजे 10वी उत्तीर्ण या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर जे मल्टीटास्किंगचे मिनिस्ट्रियलचे पद आहे त्याच्यासाठी 10वी प्लस ITI लागत आहे आणि जे बाकीचे जे या ठिकाणी पद आहे त्याच्यासाठी शिक्षण पात्रता फक्त 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर ड्राफ्ट्समन कन्स्ट्रक्शन करता ही रिक्रुटमेंट होत आहे. त्यासाठी शिक्षण पात्रता काय लागणार आहे तर तुमच्याकडे ड्राफ्ट्समनशिपचे सर्टिफिकेट या ठिकाणी मेकॅनिकल किंवा सिव्हिल मधली या ठिकाणी असणे आवश्यक आहे इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे आणि ॲटोमॅड कम्प्युटर एडेड डिझाईनचे जे सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. अशा प्रकारचे शिक्षण पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज सादर करू शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, संपूर्ण पदासाठी त्या त्या पदानुसार शिक्षण पात्रता इथे देण्यात आलेली आहे. तर प्रत्येक पदानुसार कशा प्रकारची शिक्षण पात्रता आहे त्याची माहिती आपण या ठिकाणी थोडक्यात घेण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो या पदासाठी एज रिलॅक्शन कशा प्रकारचं या ठिकाणी लागू असणार आहे तर या ठिकाणी बघा प्रत्येक कॅटेगरीनुसार एज रिलॅक्शन बाबत माहिती इथे देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये SC ST साठी 5 वर्षाचे एज रिलॅक्शन असणार आहे, OBC साठी 3 वर्षाचं, PWBD म्हणजेच अपंग व्यक्तीसाठी 10 वर्षाचं, त्यामध्ये कॅटेगरीमध्ये बघू शकता एज रिलॅक्शन बाबत माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन यांच्याकरता सुद्धा या ठिकाणी एज रिलॅक्शन असणार आहे. स्पोर्ट्समनसाठी एज रिलॅक्शन या ठिकाणी लागू असणार आहे. तर या ठिकाणी बघा शासन निर्णयानुसार जे काही कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी एज रिलॅक्शन इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर या पदासाठी अर्ज करण्यासाठी एक्झाम फी किती लागणार आहे, तर या ठिकाणी बघा 295 रुपये एक्झाम फी या ठिकाणी देण्यात आलेली आहे जनरल OBC कॅटेगरीतील उमेदवारांकरता. तर SC, ST, PWBD, ex serviceman आणि महिला यांच्याकरता कोणत्याही प्रकारची एक्झाम फी या ठिकाणी लागणार नाही. फक्त जनरल OBC कॅटेगरीतील उमेदवारांकरता 295 रुपये या ठिकाणी फी लागणार आहे. तर ऑनलाईन अर्ज सादर करताना तुम्हाला ही फी या ठिकाणी भरावी लागणार आहे. त्यासाठी तुम्ही Visa, Master, RuPay, credit card, debit card इत्यादी माध्यमांचा वापर करून ही ऑनलाईन फी या ठिकाणी भरू शकता. तर अशा प्रकारे एक्झाम फी बाबत माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर एक्झामिनेशन सिटीज म्हणजेच परीक्षा केंद्र या ठिकाणी कशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही निवडू शकणार आहात त्याची माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर ऑनलाईन अर्ज सादर करताना तुम्हाला या ठिकाणी परीक्षा केंद्राची माहिती तिथे दिल्या जाणार आहे. तर ऑनलाईन अर्ज सादर करताना तुम्ही त्या ठिकाणी परीक्षा केंद्र या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर मोड ऑफ सिलेक्शन कशा प्रकारच्या ठिकाणी होणार आहे, तर सुरुवातीला स्क्रीनिंग ऑफ अप्लिकेशन म्हणजेच तुमच्या ऑनलाईन अर्ज सादर करण्याची जी काही पडताळणी आहे ती सुरुवातीला केल्या जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट करता या ठिकाणी बोलावल्या जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला हॉल तिकीट दिल्या जाणार आहे. तर परीक्षेकरता कशा प्रकारच्या ठिकाणी सिलेबस असणार आहे, परीक्षा कशा पद्धतीची या ठिकाणी होणार आहे त्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता कम्प्युटर बेस एक्झामिनेशन या ठिकाणी तुमची घेतल्या जाणार आहे. हिंदी आणि इंग्लिश या लँग्वेजमध्ये तुम्ही त्या ठिकाणी एक्झाम देऊ शकता. तर सिलेबस या ठिकाणी बघा इथे देण्यात आलेले आहे. General intelligence, general awareness, quantitative aptitude, English language अशा प्रकारे या ठिकाणी सब्जेक्ट इथे देण्यात आलेले आहे. तर प्रत्येक सब्जेक्ट करता किती प्रश्न आहे, किती मार्क्स असणार आहे त्याची माहिती इथे देण्यात आलेली आहे. टोटल 100 प्रश्न या ठिकाणी असणार आहे. तर 100 प्रश्नाकरता मॅक्सिमम मार्क या ठिकाणी किती असणार आहे त्याची सुद्धा माहिती इथे दिलेली आहे. तर टोटल जो काही वेळ असणार आहे या परीक्षेचा 90 मिनिटाचा देण्यात आलेला आहे. क्वालिफाय होण्याकरता प्रत्येक कॅटेगरीनुसार या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी क्वालिफाय होण्याकरता मार्क्स इथे देण्यात आलेले आहे, ज्यामध्ये जनरलसाठी 35% या ठिकाणी गुणाची आवश्यकता राहणार आहे, OBC EWS करता 30% गुणाची, तर ऑल अदर कॅन्डिडेट करता 25% गुणाची आवश्यकता या ठिकाणी असणार आहे. जे उमेदवार या ठिकाणी पात्र ठरतील त्यांना प्रोव्हिजनल अपॉइंटमेंट म्हणून लेटर या ठिकाणी पाठवल्या जाणार आहे. त्यानंतर त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन त्यांची निवड या पदासाठी केल्या जाणार आहे. 5 जुलै 2025 पासून या पदासाठी अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. तर 18 जुलै 2025 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर या पदासाठी ऑनलाईन अप्लिकेशन कशा प्रकारे करायचं आहे त्याची माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर या सर्व सूचना वाचूनच तुम्हाला या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. त्यासाठी या ठिकाणी भारतीय नौदल विभागाची ऑफिशियल वेबसाईट इथे देण्यात आलेली आहे. या विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन या ठिकाणी करायचं आहे. तर अशा प्रकारे ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत काही सूचना या जाहिरातीमध्ये ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर या सर्व सूचना वाचून तुम्हाला या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ग्रुप बी आणि ग्रुप सी पदांसाठी ही रिक्रुटमेंट 1097 रिक्त जागेंसाठी भारतीय नौदल या विभागामार्फत घेतल्या जात असून त्याची जाहिरात या विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याच पदभरतीची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात घेण्याचा प्रयत्न ते केलेला आहे. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या NX Marathi YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या व ज्या उमेदवारांना अशा नोकरीची आवश्यकता आहे त्या उमेदवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा व या भरतीबाबत तुमच्या ज्या काही समस्या, जे काही प्रश्न असतील कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.